तालुक्यातील कनाशी आदिवासी आश्रमशाळेतील तब्बल एकावन्न विद्यार्थिनी अचानक अस्वस्थ झाल्याने खळबळ उडाली. उलट्या, ताप, जुलाब व अशक्तपणा अशी लक्षणे दिसून आल्याने अन्नातून विषबाधा किंवा दूषित पाण्यामुळे असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. सर्व विद्यार्थिनींवर कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून त्यापैकी पाच विद्यार्थिनींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून इतर विद्यार्थिनींना उपचारानंतर प्रकृती स्थिर असल्याने आश्रमशाळेत पाठवण्यात आल्याचे आरोग्य विभागाने स्पष्ट केले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार नितीन पवार यांनी तात्काळ कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात जात विद्यार्थिनींची विचारपूस केली. आवश्यक औषधे व उपचार तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी आरोग्य यंत्रणेला दिल्या. त्यानंतर त्यांनी प्रकल्प अधिकारी अनुकुरी नरेश यांच्याशी संपर्क साधून चौकशीचे आदेश दिले. कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांना दररोजचे जेवण बागलाण तालुक्यातील दहीदुले येथील सेंट्रल किचनमधून पुरवले जाते. या किचनमधूनच दळवट आश्रमशाळेतील दोन विद्यार्थिनींना दोन दिवसांपूर्वी असाच त्रास झाला होता. त्यानंतर कनाशी येथील आश्रमशाळेत मोठ्या प्रमाणावर विद्यार्थिनींना त्रास झाल्याने अन्न पुरवठ्याचा दर्जा निकृष्ट असल्याचा संशय नागरिक व पालकांनी व्यक्त केला. येथील पुरवठा तातडीने बंद करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. प्राथमिक तपासणीत अन्नातून विषबाधा किंवा दूषित पाण्यामुळे त्रास झाल्याचा संशय डॉक्टरांनी व्यक्त केला असून गंभीर विद्यार्थिनींना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याची तयारी सुरू आहे. अन्नाचे नमुने तपासणीसाठी पाठवले असून अहवाल प्रतीक्षेत आहे. आश्रमशाळेतच व्यवस्थेच्या सूचना चार पाच दिवसांपासून या आश्रमशाळेतील पंधरा ते वीस मुलींना अचानक पोटदुखी, जुलाब, मळमळ, ताप, सर्दी, खोकला यासारखा त्रास होत असून गुरुवारी मुलींच्या संख्येत वाढ होऊन एकावन्न मुलींना त्रास झाला. एक सप्टेंबरपासून दहीदुले येथील स्वयंपाकगृहातून भाजी, वरण भात या अन्नपदार्थांचा समावेश असलेले जेवण पुरवण्यात येत होते. आता तो पुरवठा बंद करून कनाशी आश्रमशाळेतच नाश्ता व भोजनाची व्यवस्था करण्याच्या सूचना प्रकल्प अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना केल्या आहेत. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, यशवंत पालवी, कळवण.